कांदा व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला आग लागल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना मनमाड शहरात घडली आहे सर्वत्र होळीचा उत्साह साजरा होत असताना नाशिकच्या मनमाडमध्ये शब्बीर शेख या कांदा व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आग लागली या आगीमध्ये लाखो रुपयांचा कांदा कांद्याचे शेड लॅपटॉप व इतर साहित्य तसेच एक दुचाकी आणि बँकेतून काढून आणलेली रोख रक्कम जळून खाक झाल्याने या व्यापाऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे यावेळी व्यापाऱ्याने एक्सप्रेस न्यूज मराठीला अधिक माहिती दिली आहे जी आग लागली यामध्ये जसं काय मला रात्री बारा साडेबाराला कॉल आला की बाबा तुमच्या शेडला आग लागलेली मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे ह्या नुकसानात माझा जवळपास पंधरा ते सोळा टन माल आहे ज्या मालाची किंमत सतरा ते अठरा रुपये पर के जी आहे आणि माझं एक्सपोर्टचं का काम हे जास्त चालतं तर माझं एक्सपोर्टचं जवळपास चार ते पाच लाखाचं असं होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पाडणारं जे सामान आहे हे सामान होतं जसं पाट्या वगैरे हे तीन एक लाखांचं होतं आणि माझ्या ऑफिसमध्ये माझं मा लॅपटॉप होता प्रिंटर होतं नोट मोजण्याचं मशीन होतं असं हॉफिसमधलं सेटअप होतं पाच सहा लाखाचं हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे पूर्ण जळून खाक झालेलं आहे एकंदरीत काय होतं ही आग कशामुळे लागली लावण्यात आली ही आग जी आहे जी ही संशयस्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे ही कुठल्या प्र प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाही आहे ही लावण्यात आलेली आग आहे सुरेश सुरासे एक्सप्रेस न्यूज मराठी नाशिक yeah!